नमस्कार मित्रांनो, Smart gk guru या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आपले ज्ञान वाढवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, कारण या चॅनलवर तुमच्यासाठी दररोज नवीन 10 प्रश्न घेऊन येत असतो. तर सुरुवात करूया आजच्या 10 प्रश्नांना. तर तुमच्यासाठी पहिला प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रीय अन्न कोणते आहे? पर्याय आहे ए भाकरी, बी भात, सी खिचडी, डी पनीर. तुम्हाला प्रत्येक प्रश्नानंतर 5 सेकंदाचा टाइम दिला जाईल. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये लिहा. तुमची वेळ सुरू होते आत्ता. तर याचे बरोबर उत्तर आहे भारताचे राष्ट्रीय अन्न खिचडी हे आहे. पुढचा प्रश्न आहे, सर्वाधिक ऑक्सिजन कोणते झाड देते? पर्याय आहे ए नीम, बी आंबा, सी पिंपळ, डी जांभूळ. तर याचे बरोबर उत्तर आहे सर्वाधिक ऑक्सिजन पिंपळ हे झाड देते. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? पर्याय आहे A cricket, B football, C hockey, D kabaddi. तर याचे बरोबर उत्तर आहे भारताचा राष्ट्रीय खेळ हॉकी आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रीय झाड कोणते आहे? पर्याय आहे ए आंबा, बी वड, सी नीम, डी पिंपळ. तर बरोबर उत्तर आहे भारताचे राष्ट्रीय झाड वड आहे. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, कोणत्या जीवाचे मेंदू त्याच्या शरीरापेक्षा मोठे असते? पर्याय आहे ए मुंगी, बी मासा, सी साप, डी कुत्रा. तर याचे बरोबर उत्तर आहे मुंगी या जीवाचे मेंदू त्यांच्या शरीरापेक्षा मोठे असते. असेच दररोज ज्ञान वाढवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, भारताच्या कोणत्या राज्याला साखरेचे भांडे असे म्हणतात? पर्याय आहे A Kerala, B Punjab, C Uttar Pradesh, D Arunachal Pradesh. तर बरोबर उत्तर आहे भारताच्या उत्तर प्रदेश या राज्याला साखरेचे भांडे असे म्हणतात. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठे प्राणी संग्रहालय कुठे आहे? पर्याय आहे ए कानपूर, बी बंगळुरू, सी नवी दिल्ली, डी कोलकाता.
तर याचे बरोबर उत्तर आहे, भारतातील सर्वात मोठे प्राणी संग्रहालय कोलकाता येथे आहे. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याचे दूध मानव पचू शकत नाही? पर्याय आहे ए हत्तीणीचे, बी वाघिणीचे, सी गाढवाचे, डी उंटाचे. तर याचे बरोबर उत्तर आहे, वाघिणीचे दूध मानव पचू शकत नाही. पुढचा प्रश्न आहे, शिळा भात खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? पर्याय आहे ए बद्धकोष्ठता, बी मधुमेह, सी कर्करोग, डी मूत्रपिंडातील खडा. तर याचे बरोबर उत्तर आहे, शिळा भात खाल्ल्याने बद्धकोष्ठता हा आजार बरा होतो. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? पर्याय आहे ए लाल बहादूर शास्त्री, बी इंदिरा गांधी, सी जवाहरलाल नेहरू, डी सरदार वल्लभभाई पटेल. तर याचे बरोबर उत्तर आहे, भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू हे होते. आजचा शेवटचा प्रश्न आहे, याचे उत्तर कमेंट करून कळवा. प्रश्न असा आहे की सोन्याची गाडी कोणत्या देशात चालवली जाते? पर्याय आहे ए Brazil, B America, C Dubai, D चीन. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. तर पुन्हा भेटूया नवीन 10 प्रश्नांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.